नमस्कार, जय शिवराय, जय भीम, जय संविधान सर्वांना. आशा करत आहे कसे आहात मग तुम्ही? मस्त आहात का? मजात आहात का? तुम्ही सुखी तर आम्ही सुखी, तुम्ही आनंदी तर आम्ही आनंदी. देशातले प्रत्येक प्रत्येक क्षेत्रातील समाज सुखी असावा. मी एक छोटासा व्हिडिओ टाकला होता शेतकऱ्याविषयी, पण आता मी छोटासा व्हिडिओ टाकत आहे साध्या सोप्या भाषेत, तर ऐका. आज आपण जे देशामध्ये सुरक्षित जे राहतो, कारण आज तरुण मित्र किंवा सैनिक, मिलिटरीक बघा, आज मिलिटरीक किती आज देशासाठी जीव देतात. आज आपली जवानी, आपले तारुण्य वय, कारण प्रत्येक राज्य आपल्या गावापासून 3,000 हजार, 2-2 हजार किलोमीटरवर राहतात. 6-6 महिने, वर्ष वर्ष येत नाहीत. ही किती मोठी सेवा आहे, खूप मोठी सेवा आहे मिलिटरीवाले. कारण मी मानतो शेतकरी आणि शेतकऱ्याच्या नंतर मिलिटरीवाले, मग ते कलाकार असतील आणि काय काय असतील, पण जास्तीत जास्त आज मिलिटरी बघा, त्यांची खूप मोठी सेवा आहे. कारण आपली 21-22 वर्षाचे होतात आणि आपले आईबाप, आपली पत्नी, लग्न झालं पत्नी, आपली मुलं, मुलगा झाला सोडून जातात आणि भारताच्या बाहेर जाऊन सेवा करतात. आज काही काही तरुण जीव दिला त्यांनी ह्या देशाशी लढता लढता. आज त्यांची मुलं, पत्नी किती वाईट अवस्था आहे. आणि जे मुलं जे होतात हे मिलिटरी व आर्मीमध्ये जातात, तर हे गरिबाचे लेकरं जातात, जास्तीत जास्त गरिबाचे लेकरं. तर आज मी पाहतो जास्तीत जास्त संख्येने 100%तले 80% तर आज मग बहुजन असेल किंवा आज गरिबाचे लेकरं असतील, खूप आहेत. आणि आपल्या मित्रांना आर्मीमध्ये किंवा मिलिटरीत बनायला आवडतं, देशाची सेवा करायला आवडते, तर अशा मुलांसाठी खरोखरच आदर करावा, सन्मान करावा, तितकं कमीच आहे.
आज छोटी त्यांची पगार आहे. आज सरकारसुद्धा त्यांची पगारीची वाढ करावी किंवा त्यांचं जास्तीत जास्त त्यांना सुरक्षा द्यावी. आणि ज्यावेळेस ते जिथं जिथं काम करतात, आज मिलिटरीवाले मुलं लांब लांब जम्मू काश्मीर असेल किंवा अवघड ठिकाणी जातात, पण तिथं आपल्या पत्नीला घेऊन जाता येत नाही. मग तिथं कुठंतरी व्यवस्था करावी जास्तीत जास्त. होते व्यवस्था म्हणा, परंतु व्हावी. आणि मिलिटरीवाले आज बघा, आमदार, खासदार, इंजिनियर असतील, मोठे मोठे अधिकारी असतील, त्यांना लाखावर पगारी असतात. पुन्हा अजून त्यांना एवढं राहतं. पण आज मिलिटरीवाले बघा, आज काय अवस्था आहे. मिलिटरीवाले महिला किंवा महिलामध्ये ह्याच्यामध्ये अंगणवाडीमध्ये त्यांची सुद्धा बघा, आज ते लेकरांना शिकवतात. आज काय हे आहे. हा व्हिडिओ मी घेणार नाही, पण आज मिलिटरीवाले खरोखरच त्यांची जास्तीत जास्त सुरक्षा असावी, जास्तीत जास्त त्यांची पगारवाढ असावी. आणि खरोखरच मिलिटरीवाल्याचा हा मला व्हिडिओ टाकायला आवडला म्हणून मी हे टाकत आहे. आज कितीतरी बघा मुलं स्वतःचा जीव दिला त्यांनी. स्वतः आज मिलिटरीवाले आज त्यांच्या महिला, पत्नी विधवा झालं होणं किंवा लेकरं आज खरोखरच आज मिलिटरीवाल्यांच्या लेकरांना शाळा मोफत असाव्या किंवा मिलिटरीवाल्यांचे खूप योजना असाव्या. योजना जशा मोठ्या मोठ्या आमदार, खासदार, प्रत्येकांना अधिकारी होतात, त्यांना एवढ्या सुखसुविधा असतात, पण मिलिटरीवाल्याला असावं. कारण ह्याच्यात काही असो, काही म्हणा, हा व्हिडिओ कोणी यूज पडो नाही पडले चालतील, कमेंट नाही केली चालेल, लाईक नाही केलं चालेल, पण हा माझा मला मनातून जे वाटतं ते मी बोलतो. अरे खरा देव पण कुणाला मानावा? शेतकरी, मिलिटरीवाले, कलाकार जे आपल्या अडचणीला धावतात, अशात खरा देव पण आहे, अशात खरे माणुसकी आहे. माणुसकीला वळखा, माणुसकीला जाण ठेवा, माणुसकीचे हा विचार घ्या, माणुसकी राखा. आणि हा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातून सगळ्याला अधिकार दिला बोलण्या चालण्याचा. समता हा सगळे समान असावे, बंधुत्व, प्रेम, सगळ्यांनी प्रेम एकमेकाला एकमेकांनी प्रेम द्यावं घ्यावं, कौतुक सगळ्याचं करावं, न्याय सगळ्याला भेटावा. पण आज एकाचा न्याय, मोठ्याचा न्याय, गरिबाचा न्याय नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणून आज जे आपण सुरक्षित असतो, आज आपण बिनधास्त झोपतो किंवा आपण काळजी, आपली पत्नी, आपले लेकरं किंवा आपण घराची सुरक्षित आहे. कुठं अन्याय झाला, आज बघा मिलिटरीवाले, पोलीसवाले झाले. आज पोलीससुद्धा आज किती त्यांची पळापळ, किती धावपळ असते. कारण हा संविधानानंच अधिकार दिला, ज्याचं त्यानं ज्याचं त्याचं काम करावं, पुरं करावं, पण सगळ्याला न्याय भेटावा. कारण जे एवढं हार्ड काम करते त्यांना पगारी वाढवून द्याव्या, त्यांचं वेतन लागू करावं. मला काही सांगता येत नाही, पण मी माझ्या साध्या सोप्या भाषेत मी सांगत आहे. <clears throat> जे आपण बघा, जसं की आपण घराला राखण एखादा वॉचमॅन ठेवतो, तसं हा देशाचा वॉचमॅन आज देशाचं संरक्षण करणारा मिलिटरीवाले. तसलं जम्मू काश्मीर किती गार असतो, असल्या झाडीत, असल्या जंगलीत पळायचं, कितीतरी आज ते पळतात, कितीतरी त्यांचं रनिंग आहे, म्हणजे किती जीवाचं बेजारी आहे त्यांची, त्यांची बेजारी आहे त्यांचं खरोखरच. आपल्याला काय जास्त आलतू फालतू व्हिडिओ किंवा जास्त असं काय, जे खरोखर जी मुद्दा मेन आहे त्या मुद्द्यावर बोलायला आवडतं. मुद्दा काय चांगला असावा, मुद्दा सुटसुटीत असावा किंवा काहीतरी त्याच्यापासून इतरांचा फायदा व्हावा. कारण विचार आता माझे जर कोणी व्हिडिओ ऐकला तर त्यांच्या पण काहीतरी बोध त्यांना मिळावा, त्यांनी पण आपल्या सोशल मीडियावर किंवा आपल्या यूट्यूब मांडावं. कारण मित्रांनो, हा यूट्यूब चॅनल खरोखरच खोला आणि आपली काहीतरी विचार मांडा, आपली कला, आपले विचार, आपले काहीतरी हे मांडत चला. <clears throat> मांडलो तरच हे आपलं चांगलं आहे, नाही तर काय आहे. चला, सपोर्ट करा, आनंद घेत चला, बघत राहावा. प्रत्येकाने प्रत्येकाचं हा विचार मांडावा. त्याबद्दल तुम्हाला मी काय बोलतो काय नाही, तर लाईक करा, कमेंट करा.
कोणी जर व्हिडिओवर जर असतील तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ हा कंटिन्यू करा, बघत राहा. मी काही जास्त मला शायऱ्या येत नाही किंवा जास्त असं काही बोलता येत नाही, पण माझ्या साध्या सोप्या सरळ आणि पद्धतीत हा माझा व्हिडिओ टाकलेला आहे. चला, भेटू नंतर. जय भीम, जय शिवराय, जय संविधान आणि नमो बुद्धाय. आणि जे जे या देशासाठी शहीद झाले मिलिटरीवाले, त्यांना सुद्धा माझा सलाम असो, सलाम असो. अशांना माझं वंदन असो असो.